नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. Organisation for Rights of Human महाराष्ट्राच्या वतीने विविध मागण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर नारे निदर्शनाचा कार्यक्रम संपन्न झाला. अधिसंख्य पदावर वर्ग केलेल्या अधिकारी कर्मचारी यांच्या प्रलंबित प्रश्नासाठी आज दिनांक 29/5/2025 रोजी सकाळी 11 ते 11:30 वाजेपर्यंत सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ॲफ्रो जिल्हा शाखा सांगली यांच्या वतीने निदर्शने करण्यात आली. यावेळी जिल्हा शाखेचे सर्व सभासद व पदाधिकारी उपस्थित होते. सदर निदर्शने कार्यक्रमामध्ये खालील मागण्यांचे शासनाला लक्ष वेधण्यात आले. अधिसंख्य पदावर वर्ग केलेल्या कर्मचारी यांना प्रत्यक्ष पदोन्नतीचा लाभ दिला जात नसल्याने 10-20-30चा आश्वासित प्रगती योजनेचा लाभ देऊन अन्याय दूर करावा. अनुसूचित जमातीच्या रोस्टरवर नसल्याने SBC, OBC, NT या प वर्गातून अधिसंख्य झालेल्या कर्मचारी वर्गास अनुकंपा लाभ मिळावा. सेवा समाप्त कर्मचारी यांना सेवेत घेतल्याने सेवा खंडित कालावधीतील काल्पनिक वेतनवाढ गृहीत धरून सेवा लाभ व सेवानिवृत्तीचे लाभ मिळावेत. सदर कार्यक्रमासाठी अंकुश सोनकुसळे, खेमराज पडवे, अशोक कोळी, दिलीप सूर्यवंशी, शिवाजी कोळी, बजरंग कोळी, दिलीप पाटील, पांडुरंग पाटील, अशोक कोळी, सुनंदा कोळी, प्रकाश कोळी, भगवान सोनंद, शोभाताई कोरे, दिलीप कोळी, हनुमंत पंढरे, शिवराम पाटील, संभाजी पाटील, मोहन पाटील, राजेंद्र भगत, अंजनी माने, सुकुमार माने, उमेश माने, प्रकाश कोळी, राजकुमार कोळी, वैभव कोळी, विलासराव मस्के सर इत्यादींनी भाग घेतला.
प्रगती योजनेचा लाभ मिळालाच पाहिजे, अनुकंपाचा लाभ मिळालाच पाहिजे, वेतनवाढी मिळाल्याच पाहिजे, सेवानिवृत्ती वेतन मिळालेच पाहिजे आणि 4-2 अद्याप त्यांना रुजू करून घेतलेलं नाही, अशा कर्मचाऱ्यांना तात्काळ रुजू करून घेतलं पाहिजे.
ॲफ्रो संघटनेचा, ॲफ्रो संघटनेचा.
बिरसा मुंडांचा ॲफ्रो संघटना, ॲफ्रो संघटना. अरे, असं कसा देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे, असं कसा देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे, असं कसा देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
10-20-30चा लाभ 10-20-30चा लाभ 10-20-30चा लाभ अनुकंपा तत्वाचा लाभ आश्वासित प्रगती योजनेचा लाभ आश्वासित प्रगती योजनेचा लाभ अरे, कर्मचारी एकता.
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. जिंदाबाद.
अरे, कर्मचारी एकता.
जिंदाबाद.
अरे, असा कसा देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे, असा कसा देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे, असा कसा देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कर्मचारी एकता.
जिंदाबाद.
कर्मचारी एकता.
जिंदाबाद.
बाबासाहेब आंबेडकरांचा बाबासाहेब आंबेडकरांचा कर्मचारी एकता कर्मचारी एकता 10-20-30चा लाभ 10-20-30चा लाभ अनुकंपा लाभ अनुकंपा लाभ अरे, असं कसं देत नाही?
विजय असो. विजय असो. जिंदाबाद. जिंदाबाद. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
बिरसा मुंडांचा बिरसा मुंडांचा सावित्रीबाई फुलेंचा ॲफ्रो संघटनेचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.